जोडपं म्हणजे प्रेम, आपुलकी आणि सहवासाचा प्रवास. पण प्रत्येक नात्यात कधी ना कधी वाद, भांडणं आणि तणाव हे येतातच. प्रेम कितीही गहिरं असलं तरी जीवनशैलीतील फरक, स्वभावातील विसंवाद आणि अपेक्षांतील दरी यामुळे मतभेद निर्माण होतात. खरं तर भांडणं हे नात्याचं अपयश नसून ती समजून घेण्याची आणि सुधारण्याची संधी असतात. पण जेव्हा वारंवार त्याच गोष्टींवरून वाद होऊ लागतात, तेव्हा नात्यात कटुता वाढते. सर्वसामान्यपणे जोडपी पैशांच्या विषयावर सर्वाधिक वाद घालतात. खर्च, बचत, कोण काय देणार यावरून अनेकदा मतभेद निर्माण होतात. आर्थिक जबाबदाऱ्या समजून घेण्यात जर तफावत असेल तर घरातलं वातावरण ताणलेलं राहतं. दुसरा मोठा मुद्दा म्हणजे घरकाम. कोण किती काम करणार, जबाबदाऱ्या कशा वाटून घ्यायच्या यावरून वाद होणं अगदी सामान्य आहे. वेळेचं व्यवस्थापन हा आणखी एक वादाचा विषय ठरतो. काहींना जास्त वेळ कामासाठी द्यावा लागतो, तर काहींना एकत्र घालवलेला वेळ कमी पडतो. यामुळे तू माझ्यासोबत वेळ घालत नाहीस अशी तक्रार ऐकायला मिळते. त्याचप्रमाणे मुलांच्या संगोपनाबाबतही मतभेद दिसतात. शिक्षण, शिस्त, लाड यामध्ये आईबाबांचं मतभेद होणं साहजिकच आहे. सवयींमधील लहान सहान फरकसुद्धा मोठं भांडण घडवून आणतात. एखाद्याची साफसफाईची आवड आणि दुसऱ्याची अस्तव्यस्त राहण्याची सवय यावरून घरात वातावरण तंग होऊ शकतं. त्याचबरोबर नातेवाईकांशी संबंध ठेवण्यावरूनही अनेकदा वाद होतात. सासर किंवा माहेरच्या लोकांबाबत जास्त जवळीक किंवा दुरावा हा जोडीदाराला न पटल्यास राग निर्माण होतो. संवादाचा अभाव हे अनेक भांडणांचं मूळ असतं. मनातल्या गोष्टी बोलून न दाखवणं किंवा सतत तक्रारी करणं यामुळे नातं हळूहळू गडद होतं. याशिवाय विश्वासाचा अभाव, शंकेखोर वृत्ती किंवा मोबाईलवर जास्त वेळ घालवणं यावरूनही वाद भेटतात. नात्यातील जळफळाट किंवा असुरक्षितता हे विषय छोट्या भांडणांना मोठं रूप देतात. जोडप्यांच्या भांडणांमध्ये आणखी एक कारण म्हणजे भविष्याबाबतच्या अपेक्षा. कुठे राहायचं, कसं करिअर करायचं, मुलांचं भविष्य कसं असावं यावरूनही मतभेद दिसतात. कधीकधी सेक्स लाईफ किंवा शारीरिक जवळीकेबाबतच्या अपेक्षाही जुळत नाहीत आणि त्यावरून नातं ताणलं जातं. भांडणंही नात्याचा नैसर्गिक भाग असतात, पण त्यातून शिकणं आणि नातं अधिक मजबूत करणं हे प्रत्येक जोडप्याने लक्षात घ्यायला हवं. समजून घेणं, संवाद साधणं आणि संयम बाळगणं हे उपाय नातं टिकवण्यासाठी सर्वात महत्त्वाचे आहेत.